सर्वांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वजण पटापटा लाईव्हला जॉईन व्हा प्लीज. कसे आहात सर्वजण? लाल भडक, एकदम कडक. कमेंट करा पटापटा, कमेंट करा. हो ग, कमेंट करा म्हटलं ग मामांना, मामाला माऊला कमेंट करा असं म्हटलं. हो, काय नाही चिऊ. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज सर्वजण लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. हो, पटापटा लाईव्हवरती जॉईन व्हा. हो. हो हो. तसं ओरडू नये, हळू बोलाव. हो म्हणते ना मी. हो बोलले. काय म्हणते तू सांग. हो औचू, काय म्हणते तू? आव. काही नाही बघ तू, निवांत बसले मी. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत स्वागत. कमेंट करा यार पटापटा, जरा थोड्या वेळ गप्पा मारू आपण. हो, काय नाही बघ चो. हाय, प्लीज कमेंट करा सर्वजण. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. हो, काय नाही चू. आओ, काय नाही. मामा आहे, मामा या म्हणा. हो, काय? प्लीज कमेंट करा सर्वजण, लाईव्हला लाईक करा. हो स्वीटहार्ट. दादा नमस्कार. हाय दादा, हाय.
नमस्कार दादा, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. वाईट, प्लीज वाईट कमेंट करू नका, छान कमेंट करा. प्लीज लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा. तुमचीच बहीण आहे. हो चू. काय करते? बसले दादा, मी बसले निवांत शेतात बसलो होतो आम्ही. आम्ही ऊस हे करतो ना, आज ऊस जाळायला चालू आहे शेतामधला. खोड खोड जातो शेतातलं. मामा होय, मामा मामा मामाला बोलू का? तो मामा आलाय की, तो मामा आलाय की मामा. ऊसाचा खोड जातोय दादा शेतातलं. आम्ही ना कुटिया का गाना बोलता है. प्लीज कमेंट करा छान छान. समजलं नाही दादा मला तुमची कमेंट. हा, कुठे का गन्ना बोलतय. हा बरोबर आहे, तुमच्याकडे गन्ना बोलतात बरोबर. भरपूर ठिकाणी गन्ना बोलतात आणि आमच्याकडे ऊस बोलतात त्याला. ऊस, ऊसाचं खोडं. आमच्या ते ऊसाचं खोडं बोलतात. आज ऊसाचं खोडं हे करतात ना, आम्ही जातोय. हो बरोबर आहे, तुमच्याकडची भाषा समजली. कुठून आहात दादा तुम्ही? हे काय, हे ऊस जातात आमच्यात पूर्ण, म्हणजे रान हे करतात पूर्ण, पाचट वगैरे जातात ना. सॉरी बर का, तुमची भाषा मला समजली नव्हती आधी. हो. काय नाही, ते आपला ऊस आहे ना, ऊस गन्ना म्हणायचं. दादा कशा आहात तुम्ही? कुठून बोलता? कर्नाटकमध्ये आहात का तुम्ही?
गन्ना कर्नाटकमध्ये बोलतात, कर्नाटक बाउंड्री. गन्ना भरपूर ठिकाणी म्हणतात तसं तरी, परंतु शक्यतो मी कर्नाटकमध्ये ऐकलेलं गन्ना असं बोलतात त्याला. प्रत्येक ठिकाणी भाषा बदल जाते ना, त्यामुळं. तुम्ही कुठून बोलता दादा मला? शेला दादा असाल तर कमेंट करा. सर्व ताई दादा प्लीज कमेंट करा. सर्वांच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. कशा आहात सर्वजण? सर्वजण कमेंट करा प्लीज. मी महाराष्ट्र उस्मानाबाद, धाराशिव माहिती आहे का? धाराशिव, आई तुळजा भवानी, तिथून आहे दादा. सर्व ताई दादा प्लीज कमेंट करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, कसे आहात तुम्ही सगळेजण? कमेंट करा. मी अंधारात दिसत आहे का तुम्हाला सगळ्यांना? चला आपण स्वेटर घालू, उंजू घालू, चला. जायचं का आपण?
मम्मी.
हो.
हाय.
भूर जायचं आपण. कमेंट करा सर्व दादा, प्लीज कमेंट करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे.
मम्मी.
ओ.
काय?
काय नाही पिल्लू. ते काय आपलं तो पप्पा काय करतायत?
मम्मी.
हा.
काय?
काय नाही राजा. प्लीज कमेंट करा सर्वजण. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज कमेंट करा.
हो. काय नाही, बसलो ना आपण. आपण गप्पा मारत बसूयात म्हटलं. मामासोबत, माऊसोबत बसायचं ना गप्पा मारत आपण माऊसोबत.
गप्पा.
हा, गप्पा.
गप्पा.
गप्पा मारायच्या आपण माऊसोबत, मामासोबत.
गप्पा.
मारायच्या का गप्पा?
गप्पा.
गप्पा मारायच्या.
गप्पा गप्पा.
कमेंट करा सर्वजण.
गप्पा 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 गप्पा.
गप्पा गप्पा.
गप्पा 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 गप्पा.
गप्पा गप्पा.
गप्पा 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 गप्पा.
पप्पा कुठे आहेत? तू मामा पप्पा आहेत का? नाही. कमेंट करा प्लीज सगळेजणच. हो, काय नाही पिल्लू, काहीच नाही. हो हो, काय नाही. कमेंट करा, कमेंट कमेंट करा सर्वजणच. हो, काय नाही. हो, काय नाही रेजा. हो, काय घेऊ? घेऊ. कमेंट करा प्लीज. आणखीन 5 मिनिटं घेणार आहे. 5 मिनिटं. हो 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 ग. जाओ घ्या. मी आलो तरी. धन्यवाद दादासाहेब, धन्यवाद. तनुजाताई नमस्कार. नमस्कार दादासाहेब, नमस्कार. तनुजाताई नमस्कार. नमस्कार, अगदी मनापासून नमस्कार. बोला. काय रडताय हो दादा? बापरे. थेर थेर तो मनी तो वरी वरी मनी.
म्हणे स्वरासाठी चॉकलेट. धन्यवाद दादासाहेब, धन्यवाद. तुम्ही त्यांच्यासाठी चहा. ओके, दिल्याबद्दल पण धन्यवाद. हे पहा, ऊसाचं खोडं जातोय आम्ही. ऊसाचं खोडं जळतंय. दिसते का लाल भुंद अख्ख्या वावरात धूर? चहा घेत आहे, नाही तर चहामध्ये माशी पडेल. नाही नाही, माशी पडणार नाही. माशी जवळपास सुद्धा फिरकणार नाही, कारण आमच्याकडे गरमाई भरपूर आहे ना, उष्णता आहे भरपूर. त्यामुळं नाही लवकर हे होणार. कशा तुम्ही सर्वजण? एवढा अंधार पडला आहे ताई. हा हा, सवय झाली दादासाहेब, आता सवय झाली. शेतात आहे, ऊस जायला चालू आहे पुढं. ऊसाचं खोडं, ऊसाचं खोडं, ऊस नेल्यानंतर रान राहतं ना, त्याची पाचट असते ना, ते पाचू, त्यामुळं अंधार वाटतो. हो, काय नाही पिलू. कशा दादा? चहा बघ, तुम्ही कशा आहात? आमच्याकडे अंधार पडलाय. ओरडू का? हळू बोला, तुम्ही मार देणार आहे. एकच ताई तनुजाताई, एकच ताई तनुजाताई. धन्यवाद आणि दादा कमेंट केल्याबद्दल. हो. काय नाही पिलू. धन्यवाद अनिल दादा सपोर्ट कमेंट केल्याबद्दल. अरे बापरे. हां, विष्णू दादा नमस्कार. लाईव्हमध्ये तुमचं पण स्वागत आहे. 4 नंबर लाईक, धन्यवाद. लाईव्हची लिंक पाठवत जा. ओके ओके, नक्की नक्की. एकच ताई तनुजाताई धन्यवाद. हे पहा ऊस, ऊस जायला चालू आहे. विष्णू दादा नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. विष्णू दादा नमस्कार. अनिल दादा नमस्कार. हो हो हो. काय नाही बघ, निवांत. तूच सांग, काय चाललंय तुझं स्वरा? काय चाललं आहे ताई? काय नाही बघत दादा. वो तो तिथं बघ तिथं. हा ना, ऊस जायला चालू आहे. ऊस ऊस. विष्णू दादा, ऊस जायला चालू आहे. म्हणजे ते खोड असतं ना ऊसाचं, पाचट पाचट, ते जायला चालू आहे. थोडी राहिली आता, संपत आलं रान आता. भरपूर वेळ झाला चालू केलं होतं. तिकडे सगळे आहेत निवांत. मी स्वरा निवांत गप्पा मारत बसलोय तुमच्यासोबत.
म्हणतो म्हणते काय चालू आहे मम्मी, काय चालू आहे मम्मीच म्हणते. झाली का ऊसतोड पूर्ण? हो दादा, झाली झाली झाली, पूर्ण झाली. उद्या रविवार आहे ताई, आठवण असू द्या. हो, तुम्ही काय बाबा सरकारी लोकांचं मजेत आहे सगळं, मस्त मजेत ना अनिल दादा. आमचं शेतकऱ्याचा रोज रविवार असल्यासारखं आहे म्हणलं तरी चालेल. कधी कधी रविवार, कधी बिजी. आमचं काही नाही, कधी सण तर कधी वार असा आहे. आयुष्य. मग काय म्हणता, कशात विष्णू दादा, अनिल दादा, कसे आहात? जेवण वगैरे झालं का तुमचं अनिल दादा, विष्णू दादा? चहा पाणी वगैरे झालं का तुमचं? मामा मामा, हो हो, मामा आहे की. कमेंट करा. अरे बापरे, कोण आले? काका आले तो. काका तो काका. अवघ अवघ. जय मस्त जबरदस्त. तनुजाताई जय शिवराय. तुम्ही सांगा, तुम्ही कशात? आम्ही मस्त. पाच नंबर लाईक. शुभ सायंकाळ. चहा झाला का? अनिल दादा जय शिवराय. रेंज प्रॉब्लेम हा ना, गोल गोल फिरायचं, चक्कर आली की पडायचं, तर गोल गोल फिरायचं. हाय तर जोर तर गोल गोल फिरा. आमचं काय हो आणि विष्णू दादा, गरीबाचं गोल गोल फिरा, चक्कर आली की खाली पडा, पुन्हा आणखीन जोर आला तर उठा. हाय की नाही सांगा. तुम्हा सगळ्यांचं जेवण वगैरे झालं का? मी तर मस्त बघा मजेत. सगळेजण आज तिकडे आहेत ना, ते कुणाचं दुसऱ्यांचं काय पेटू नये वगैरे म्हणून, वावरातलं वगैरे खोडं वगैरे पेटल्यानंतर दुसऱ्यांच्या वावरामध्ये पण असं ना बांध वगैरे कोणाचे जाऊ नये म्हणून. दीर मिस्टर माझे म्हणजे तुमचे दाजी सासरे तिघं चौघं जण आमच्या इकडच्या साईडकडून कोण नाही, कडेकडेने थांबलेत, तसं काय होऊ नये म्हणून. स्वयंपाक करायचा असेल हो ना, करायचा आहे. स्वरा कुठं गप्प बसते ना. ताजा ताजा करायचा, मस्त मस्त खायचा. तीन टाइम ताज़ा करने का, खाने का और बैठने का. शेतात असल्यावर टेन्शन नाही, इथंच ताजं करा, इथंच खावा, भाजी थोडा. आपण सगळे सारखेच आहोत ताई. गरीब मी तर खूपच गरीब आहे बाबा. मी मनाने श्रीमंत आहे बाबा.
असं कोणी बी गरीब असतं, मनानं श्रीमंत राहायचं. आपण आपल्याला गरीब म्हणून घ्यायचं नाही, शेतकरी म्हणून गरीब म्हणायचं. कारण आपल्या बिचारा सरकार आपल्याला भाव देत नाही तर काय करणार आपण? आपल्या मालाला भाव दिल्यावर शेतकऱ्याच्या सगळ्या जगात श्रीमंत म्हणलं तर शेतकरी. नोकरदाराला सुद्धा मागं पडलं. हाय का नाही अनिल दादा, विष्णू दादा, कपिल दादा, प्रताप दादा? जगात भारी मग शेतकरी दादा. फेरके कुठे घरात चालली? तसं काय म्हणू नका हो बाबा. आम्ही गरीब. तसं तर काहीच नाही अजिबात. मनाने श्रीमंत आहात भरपूर. हास्य, काय म्हणतात त्याला, हास्य स्वभाव तोच महत्वाचा. आता थोडं निवांत होईल मग. हो का? ला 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 ला. माझं तर काय नाही बघा दादा, निवांत आपल्याला वेळ भेटेल तेव्हा निवांत राहायचं. तसं तर प्रत्येक जण असतं माहिती आहे का, मनाने भिकारी नसतं दादा कोणीच, कोणीच नसणार विष्णू दादा. तुम्ही तर मनाने खूप श्रीमंत आहात. काका आहेत होय? या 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 या. काय जे?
No.
औ.
काय?
काय नाही, थांब आपण बसू इथं. गोल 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 फिरू आपण. पाय दुखायले ग चिव माझा. तुमचा विषय चालला आहे ताई. थांब ग चिव, थांब ग, थांब ग, थांब ग, थांब ग, थांब ग, थांब ग. ऊस तोड संपली म्हणून म्हणले मी तर कायमच निवांत आहे. कंटाळा आता आराम करायचा. हो हो, हे बरोबर आहे. मागचं एक काम सरकलं मेन मोठं. गोल गोल फिरतंय भिंगरीवाणी. बाकी काय मग अजून? मी मस्त मजेत. तुमचं सांगा काय चाललंय? खूप दिवसांनी भेट झाली आपली.
खूप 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 दिवसांनी भेट झाली माहिती आहे का? असं भारी वाटायले. लाईट असेल की ताई, खूप अंधार झाला आहे. हे काय घरात घरात आहे, बाहेर बसले बाहेर. अंधारात अंधार, खूप अंधार झाला. आणि काय ना दारात बसतो निवांत, मस्त फ्रेश हवा खायची आपली. एसीची हवा खाण्यापेक्षा अशी साधी हवा खायची. आज थंडी पण नाही, आभाळ आले भरपूर, कारण आभाळ आले ना, त्यामुळे आभाळामुळे टेन्शन नाही बघ दादा. भरपूर मस्त मजेत खाणे पिणे और बैठणे. आता बाहेर बसलो सगळेजण बाहेर गेल्यामुळे. आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये वाघ आलाय, वाघ. आधी बिबट्या आले होते, आता वाघ आले. आमच्या गावात आलेत वाघ आता, बिबट्या.
बाय.
मला पण वेळ नाही भेटत आता. ओ ओ ओ चुक चुक. हा मनी मनी आलती का?
बाय.
मला पण नाही वेळ भेटत आता. मी पण नाही Video बंद केले आहे 8 दिवसापासून.
Me. Bye.
हो का? बिबट्या खतरनाक का तुम्हाला मग?
Bye.
बापरे, भरपूर.
Bye.
भाऊ कुठे येतं? आवाज नाही, रेंज प्रॉब्लेम येते ना, रेंज प्रॉब्लेम होते. भरपूर रेंज येते घरापाशी बसलं ना, एकदम रेंज येते दादा. त्यामुळे आवाज पण येत नाही ना, गोल पण गोल गोल फिरतं फक्त, असं होतं त्यामुळं. हो बघितलं मी, एकही व्हिडिओ तुमचा पडला नाही, मला पण दिसला नाही तुमचा व्हिडिओ. बघितलं मी पण. बिबट्या खतरनाक, नाद खुळा बिबट्याचा, काय बघायचं आता. आता फक्त थोड्याफार लाईव्हवर जातो. हो का? बरं बरं. कारण काय काम चालू आहे आता? 8 दिवस झालं काय काम चालू केलं काहीच माहीत नाही. तुमची पण दिसली नाही मला पण लाईव्ह. खूप दिवसानंतर तुम्ही लाईव्ह दिसली म्हणून थांबलो. धन्यवाद थांबल्याबद्दल. रेंज खूप प्रॉब्लेम आहे वाटतं. हो, आवाज पूर्ण बंद झाला आहे. भेटू परत. आता रेंजच नाही वाटतं तुम्हाला. हो, झालं तर जायचं. हो का? हो. जगी जीवनाची सार. सार.